वर्षापूर्वी याच भागातून आपण संजय कदमांची निवडणूक लढवली ना? या भागातून मी आमदार उमेदवार होतो, पण पलीकडच्या भागातून ते होतो ना. आज त्या संजय कदम कुठे आहेत? संजय कदम कुठे आहेत? अरे संजय कदम आहेत कुठं? चमचमच्या बाजूला आहेत ना, रामदास कदमांच्या बाजूला गेलेत ना. संजय कदमांची भाषणं तुम्ही ऐकली काय रे बाबांनो यापूर्वी? ऐकलीत ना? त्या संजय कदमानी त्या रामदास कदमांची मागणं पुढणं वरणं खालणं पुढून पाय मागून आतून बाहेरून एवढी तरी इज्जत शिल्लक ठेवली काय हो? काय सोलून रामदासला सोलपडवला नुसता यांनी. काढली का नाही? मी अनेक वेळेला संजय कदमांना म्हणायचो भाषण झाल्यानंतर की संजय राव, अशा प्रकारची भाषा वापरणं बरोबर नाही, ही भाषा योग्य नाही. तुम्ही रामदास कदमांच्या बाबतीत जी भाषा वापरता, त्यांच्या मुलाच्या बाबतीत जी भाषा वापरता, ही भाषा योग्य नाही. ते म्हणाले तुम्हाला माहित नाही, हा त्याच्या योग्यतेच्या पुढचा आहे रामदास कदम, त्याच्या पुढचा आहे. रामदास कदमांना मला सांगायचं आहे, तुम्ही लोकांनी विचार करा की दोस्ती कोणाबरोबर करावी, कोणाच्या मांडीला मांडी लावून बसावं, कोण नेता आपला मानावा, कोणाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. तुम्ही सत्सक विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही तुमच्या विचारलं पाहिजे कोणीतरी सांगण्यापेक्षा. काय कमी काय पडलं होतं रामदास कदमांना? संजय कदमांना गरज होती, मी मान्य करतो. रामदास कदमांना काय कमी होतं? पैसे अडक्याची कमी चालू नव्हती, मुलगा निवडून आला होता, राज्यमंत्री होता. तुम्ही सुद्धा तुमचं आता झालं तरी सुद्धा तुमचा आत्मा तडमडतोय, पण 4 वेळा नाही 6 वेळा आमदार झालात, विनोदी पक्ष नेते, काय विनोदी ना, विनोदी पक्ष नेता झालात, पर्यावरचे आमदार मंत्री झालात, पर्यावरचे मंत्री, पर्यावरण म्हणजे पर्यावरचे, पर्यावरण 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 त्याचे मंत्री तुम्ही झालात. एवढं सगळं मिळाल्यानंतर तुमचं भाषण काय? उद्धव ठाकरे माझ्या पोराला संपवायला बसले, उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली, उद्धव ठाकरेंनी हे केलंय, उद्धव ठाकरेंनी ते केलंय. अरे संजय कदमानी तर रामदास कदमाना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये, 10 भाषणामध्ये, की रामदास कदम तू तर 1.5 फुटिया, मग तुझा पोरगा 6 फूट कसा? अर्थ काय होतो? अर्थ इतका भयानक होतो. अरे रामदास कदम, तू राजकारणाकरता एवढा हलकट आहे, तू राजकारणाकरता एवढा लाचार आहे. संजय कदमाचा नाईलाज झाला म्हणून तो तुझ्याकडे आला, पण माझ्यासारखा असता तर संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता.
पण रामदास कदमासारखा लाचार, रामदास कदमाकरता सत्य करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. हा आमच्या कोकणाचा कलंक आहे, कलंक आहे. राजकारणाकरता आपली कितीपत आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची. मी संजय कदमांबद्दल काही म्हणजे मला संजय कदमांना गरज होती, त्यांचा नाईलाज झाला, ते पाठीमागे भले लागले असतील ताई, यांनी कसा घेतला त्याला त्याला बरोबर, यांनी कसा घेतला? हा सत्य करता किती लाचार आहे, किती हलकट आहे आणि हा लोकांना तत्वज्ञान शिकवतो. मी कधीही कोणाला आरेतुरे करत नाही, परंतु परवांच्या दिवशी रामदास कदमाने शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर जे केलेलं भाषण आहे ते भाषण या महाराष्ट्रातला कोणालाही पटलेलं नाही आणि कोणाला पटता कामा नये. अहो बशीरभाई, दुश्मनाच्या दुश्मनाचा जरी असेल एखादा विरोधकाचा आई वडील तरी सुद्धा अशा प्रकारचे उच्चार तोंडातून निघता कामा नयेत. या मताचा माणूस मी आहे. विरोधी नेत्याचा कोणी जरी असला तरी असे उच्चार निघता कामा नयेत. पण हे विचार ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना 6 वेळा आमदार केलं, काय लायकी होती तुमची? कोण तुम्ही? काय तुमची कुवत काय होती? तुमची विद्वत्ता काय होती? तुमचा अभ्यास काय होता? तुमचं पक्षाकरता योगदान काय होतं? झिरो योगदान. त्या परशुराम शेठची चिलीम भरणारा हा माणूस, चियार भरणारा हा माणूस, त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर असं भाष्य केलेलं तुम्हाला पटलंय? कशी जीव वळते, कशी तुमची वळता कामा नये. अशा पद्धतीनं हा माणूस कोणाचाही होणार नाही. हा माणूस आपल्या आई वडिलांचा नाही, हा माणूस शिवसेना प्रमुखांचा झाला नाही, हा माणूस त्या ठिकाणी उद्धव साहेबांचा झाला नाही. हा देवेंद्र फडणवीसवर काय काय बोलला होता आणि देवेंद्र फडणवीस याला विचारलं होतं, अरे गड्या तुझा पगार किती? ती क्लिप आहे, ऐका नाही? हा त्यांचा झाला नाही. अरे हा सख्या भावाचा झाला नाही. सख्या भावाला सुद्धा यांनी खोटे आरोप करून जेलमध्ये टाकला. राजेश पालकर, अरे तुमच्यासारख्यांचा तो कधी जिंदगीत होऊ शकत नाही. हा माणूस कोणाचा झाला नाही, तो कोणाचा होणार नाही, कार्यकर्त्यांचा झाला नाही, नात्या गोत्याचा झाला नाही, त्याला चारित्र्य नाही. अनेक गोष्टी सर्व लोकांना माहिती आहे, पण लोक बोलत नाहीत, बोलत नाहीत. ते शेवटी एक म्हण आहे, माहिती आहे का नाही? थोडं ह्या सभेत मी बोललो नाही पाहिजे, पण हगणारला लाज नसते, बघणारला असते. बरोबर ना? बघणारला असते, म्हणून लोक बोलत नाहीत. असं समजू नका की तुमचं काय सगळं चारित्र्य आणि चरित्र लोकांना काय माहित नाही अशातला भाग नाही. लोकांना सगळं माहिती आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या बरोबर कशा करता गेलात तुम्ही?
कशा करता केला? काय करण्याकरता? विकास करण्याकरता. 2009 साली हा माणूस पराभूत झाला. त्यानंतर 13 वर्षानंतर मध्यंतरी या माणसाने फेऱ्या घातल्या सगळीकडे सगळीकडे. निवाचा अगदी त्या निव्यापासून तर चोरवण्यापासून तर सगळीकडे अरुणाताई तुम्हाला माहिती आहे. आणि पॅगोडामध्ये बसला आणि 7 सरपंचाचा पक्षप्रवेश करून घेतला. किती? 7. मी या ठिकाणी बसतो, रामदास कदमांना बोलवा आणि विचारा त्या 7 सरपंचांना तुम्ही निवेदन दिलीत आणि एवढी मंजुरीचं पत्र दिलं, त्यातलं एक तरी काम मंजूर झालंय काय? एकही मंजूर नाही काम. आता मी पन्हाळ्यातून ग्रामपंचायतीच्या कार्याचं उद्घाटन करून आलो. मी त्याला प्रश्न विचारला की 2 वर्षापूर्वी रामदास कदमांनी तुम्हाला 12 कामं मंजूर झाल्याचं पत्र दिलंय, 12 कामातले किती कामं मंजूर झाली, किती कामं झाली? एक पण नाही. तेव्हा आता 4 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी पुन्हा 16 कामं मंजूर झाल्याचं खोटं पत्र दिलं. कशा करता? या भागातून पुरुष म्हणून या ठिकाणी लॉट पडलाय. खरं तर त्याचा लॉट बदलणार आहे, काय पडेल माहित नाही उद्या 13 तारखेला. पण आपल्या भावाला उभं करायचंय. हे बाहेरचं पार्सल तुम्ही मान्य कराल? मान्य आहे का? कशा करता हे सगळं चाललंय? खोटं नाटं, लोकांना फसवायचा, लोकांचा विश्वासघात करायचा. आपल्या बरोबर 25-30 वर्ष काम केलेल्या माणसानं थोडीशी आपण त्याची साथ सोडली, त्यांनी नाही सोडली. तो आपल्यापासून बाजूला झाला की त्याच्या लगेच चौकशा लावा. हे इथं बशीरभाई बसले, आयुष्यभर त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं. यांनी सांगावं हे वाळूचा धंदा हे करत होते, त्याच्याबरोबर असताना करत होते की नव्हतात? मी कधी त्रास दिला? कोणाच्या पोटावर मी मारलं नाही. पण हे बशीरभाई इथं माझ्याबरोबर राहिलं तर एवढं मोठं डी काय ओरडत असतो नुसता, मागं फोडबिडी आहे. एवढे डीक, एवढे डीक वाळूचे. अरे तुझ्या बरोबर होता तुझे काही डोळे फुटले होते काय? तुझे डोळे फुटले होते? कोणाबद्दलही काही बोलायचं, मुस्लिम समाजाबद्दल काही बोलला, बोलला की नाही बोलला? आणि मग मुस्लिम समाजाच्या घरात जाऊन ती माझी ना क्लिप माझी नाही, ती दुसऱ्याची, ती दुसऱ्याची, ती दुसऱ्याची. आता मगाशी मी चाललो होतो, अंकुश आहे का रे मोबाईल? तो चाललो होतो मी सहज आपला मोबाईल चालत होतो आणि एक मला क्लिप ऐकायला मिळाली, मी याच्या अगोदर ऐकली नव्हती. तो कोणतरी हेमंत पाटील आहे आपल्या संभाजीनगरचा, त्याच्या नांदेडचा काय तो, त्याच्याशी हा बोलतोय रामदास कदम की ओबीसी आणि मराठी यांच्या आरक्षणामध्ये ओबीसी समाजाच्या विरोधात मी कोर्टात कसा गेलोय, मी खर्च कसा करतोय, मी ओबीसी समाजाला मी जवळ कसा करणार नाही, त्यानं त्यांची आमची रोटीबिटी कशी व्यवहार होत नाही. आणि आतल्या आजची गोष्ट तुला सांगतो, 7 नोव्हेंबरला आपली तारीख ठरलेली आहे, मी वकिलाला पैसे दिले, मी कोर्टात गेलोय, दोन्ही बाजूने बोलायचं.
इकडे ओबीसीला काय सांगायचं? आम्ही तुमच्या मागं आहोत. तिकडे मराठ्यांना काय सांगायचं? मी ओबीसीच्या विरोधात आहे. हे असलं दुहेरी काम भास्कर जाधवांनी आयुष्यात कधी केलं नाही. केलं? कधी केलं नाही. मुस्लिमांना काय सांगायचं? अख्ख्या देशात, अख्ख्या राज्यात सर्व धर्म समभाव कुठं बघायचं असेल तर माझ्या खेडात या, खेडात या. तेच तेच भाषण. अरे मेल्या, तुझा भाऊ बघायला जातोय कोण? तू तुझ्या भावाला जेलमध्ये टाकलास. अशा माणसाबरोबर गेला. राजेश, पाण्याची योजना झाली का पुरी? पाण्याची योजना मी आणली. हा मुलगा माझा जिल्हा परिषद अध्यक्ष होता. कॉन्ट्रॅक्टर रामदास कदमांनी दिला. त्यातला सब कॉन्ट्रॅक्ट म्हणून बशीरबाईंनी एक विहीर खोदायला घेतली. या पोराला हाताशी धरून, या राजेशला. नेत्यांचं काम काय? याला हाताशी धरून त्याचे पैसे बुडवले आणि त्याचं काम अर्धवट पाडलं. अरे पण गावाच्या तोंडातला पाण्याचा घोट तुम्ही काढून घेतला, याच्याबद्दल काय विचार कराल की नाही? झाली नाही ना ती विहीर पुरी? आपलं ते पाणी योजना का झाली का नाही झाली? पण त्याचबरोबर या खाडी पट्ट्याला पाणी मचूळ मचूळ पाणी जातं. आपण बैठका घेतल्या, आपण विचार केला की खाडी पट्ट्याला जर मचूळ पाण्यापासून वाचवायचं असेल तर इकडं कुठंही दुसरा आधार नाही, तर कोंडे गावामध्ये धरण बांधल्याशिवाय पर्याय नाही. आणि ते धरण बांधण्याचं काम आपण केलं. हा काय सांगतो मोठे एवढे घशान, मी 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 आणलं. अरे काय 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 आणलं काय? तू कोयनेचं पाणी आणतोय 40 वर्ष, आणलं का नाही? 67 TMC, 68 TMC माझ्या खेडला पाणी मी देणार. मेला बोलतेला तेच तेच बोलायला लाज सुद्धा वाटत नाही. आता पोरगा पण डीपीसी मध्ये तेच बोलतो येड्यासारखा, तोच बोलतो पोरगा. कोयनेचं पाणी म्हणतो मी इथं आणणार आहे. अरे तुझ्या बापान कधी आणला नाही काय? काय बडबडतोस वेड्यासारखा? कोयनेचं पाणी एकट्या खेडला आणायचं, किती कोटी रुपयाचा खर्च, तुला कोण देणार आहे पैसे? कुठून देणार आहे पैसे? त्याच्याऐवजी इथल्या इथं सोय करा. आहे ते कोंड्याचं धरण, ते पूर्ण झाल्यानंतर खाली तुमचा सगळा पाण्याचा प्रश्न मिटेल.